आइए देखते हैं, बैठ मजा आएगा। <laughs>
नमस्कार मंडळी, कोकणातील एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुमित तुमचं सहर्ष स्वागत करतो आहे. तर आता वाजले 6 आणि इकडे आलो आहे जरा बाहेर रानामध्ये बघण्यासाठी, कारण इकडे आता पावसाचं वातावरण दिसतं आहे. बघू शकता मागे, तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्यातून दाखवतो. तर इकडे म्हणजे आता अंदाज पडला आहे थोडा, बघू शकता इकडे समोर कालोख केलं आहे पावसाने. पाऊस पडण्याची शक्यता आहे, कारण आता बरेच ठिकाणी चिपळूण, संगमेश्वर त्या बाजूला पाऊस पडत आहे. आणि सध्या आता बातम्यांना पण दाखवतात की पावसाचे संभवत आहे. पण आज सकाळपासून असं वातावरण करून ठेवलं आहे आणि वारा वगैरे पण खूप सुटला आहे. संध्याकाळ म्हणजे सकाळपासून थोडा वारा वगैरे लागतो आहे आणि गरमी पण खूप करते. बघू शकता ढग पण कुठे दिसत नाही, पण यावर्षी लवकरात पाऊस पडण्याची शक्यता आहे, कारण आता भाजवण वगैरे झालं आहे. तर शेतीची कामं अशी आता संपलेत आणि हा पाऊस आता उठला इकडे. इकडे तन्मय आणि अर्णव इकडे खेळतात. घरात काय घरात मारतोस? टाक. काय कुठला बॉल आहे?
कलमाचा आंबा हा, कलमाचा आंबा दाखवतो. इकडे पाऊस पडतो ना, इकडे कलमाचा आंबा.
हे आम्हाला दाखव.
कलमाचा आंबे झाले तिकडे, तयार नाही अजून, टाईम आहे तयार व्हायला.
ते दाखव, ते दाखव.
कुठं आहे?
उजेडत नाही.
तिकडे नाही दिसत. काल पावसाचं वातावरण तर काय दिसणार आहे. हा, इकडे दोघं जण घेतलाय एका मागोमाग.
तुझा.
दुसरा आहे तन्मय, बॉल कुठं आहे? दुसरा कुठं आहे? चल येऊ दे. हे रस्त्यावरून टाके. खरंच गावचं लहानपणीचे दिवस आठवले, कारण खूप दिवसानंतर तिकडे खेळतोय आता. लहान लहान पोरं आता क्रिकेटसुद्धा खेळत आहेत, कारण आपले लहान होतो तेव्हा लगोरी, विटी दांडू अशी प्रत्येक प्रकारचे खेळ खेळत होतो. आणि सध्या आता फक्त क्रिकेटच इकडे चालू आहे. फास्टर फास्टर, उत्कृष्ट अशी कॅच कॅच कॅच. आणि हा इकडे माझं घर आहे जुनं आणि नवीन घर इकडे खाली आहे. असे तिकडे मांडव वगैरे घातलेला आहे, कारण पालखी येते त्यासाठी हा मांडव घातलेला आहे. कालोख सगळं.